खरोखर लय टेन्शन आहे बरं. एक तर घरात रेंज नाही राहत, बाहेर इथं आलो तर थंडी वाजते, त्याचबरोबर स्टँड पण नाही, स्टँड पण मुडलं आपलं. व्हिडिओ म्हणजे हे स्टँड होतं मोबाईल लावायचं, ते पण मुडलं. दुष्काळात तेरावा म्हणा, एक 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 अडचण, एक एक टेन्शन येत राहते मागं काही ना काही. त्यात तुम्ही पण आले की कमेंट करत ना ना काही नाही, पटापट कमेंट करा पटापट मित्रांनो. झालं की नाही चहा पाणी? कोण आलं लाईव्हमध्ये सांगा पटकन. चहा पाणी झालं की नाही? काय करून राहिले हल्लीच्या टायमाला तुम्ही? हातातच फोन ठेवा लागू राहिला. तिथं जर ठेवला म्हटलं फोन की दडादड पडू राहिला. झालं दोन वेळा फोनाचं पडणं. तर या पटकन लाईव्हमध्ये. रेंज प्रॉब्लेम वाटून राहिली का जास्त तुम्हाला? म्हणजे अटकत अटकत येते का व्हिडिओ? काय मग झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे? कुठून पाहून राहिले लाईव्हमध्ये तुम्ही? कुठून आले तर कमेंट करा मित्रांनो पटापट. Welcome to live chat. तूने ही सजाए हैं मेरे होठों पर ये गीत. मला गाणे नाही येत बरं, पण गाणे ऐकायला आवडतात लय, एवढे की लय जास्तीत जास्त मला गाणे आवडतात गाणे. हाय हाय मित्रांनो, कशा सर्वजण कशा सांगा पटापट. या पटापट लाईव्हमध्ये या, कमेंट करा. मध्ये या बरं कमेंट करून. अ पनू सरकार आहे ना गड्या, काय लेका मग घरात आले की मी बजावणार तुले बदावत. करा बरं कमेंट, करा बरं पटापट. कमेंट केली तर मला पण सुचते काय बोला काय नाही तर तुमच्या संग.
होठों पर मला गाणे खरोखर म्हणायला नाही आवडत एवढे, पण ऐकायला जास्त आवडतात. ऐकायला गाणे एवढे आवडतात की मी माझे सर्व कामं गाणे लावूनच करत असते. घरातली कामं घरात TV लावून देते, गाणे चालू करते आणि कामं झाडून भांडे कपडे गिपडे काम होईपर्यंत गाणे चालू करून ठेवून देत असते. कमेंट पण करा. हाय धनंजय तुपे. हाय धनंजय, कसे आहात तुम्ही? मजेत आहात की नाही? कमेंट करा. आणि लाईव्ह व्यवस्थित दिसते की नाही ते पण सांगा, कारण की नेटवर्क प्रॉब्लेम जास्त असते बरं. आमच्या गावामध्ये भरपूर नेटवर्क प्रॉब्लेम आहे यार, एवढी की मी ते एवढी कावली ना नेटवर्क प्रॉब्लेम. मी तर म्हणते मला जर कोणा व्याजानं जर पैसे दिले ना तरी मी व्याजानं घेते, तरी पण गावात पहिले टावर बांधते सगळ्यात पहिले. मी लय कावली या नेटवर्कले. धनंजय, कुठून आले तुम्ही लाईव्हमध्ये? नक्की कमेंट करून सांगा. करा करा कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा धनंजय तुम्ही कुठून आले लाईव्हमध्ये. आणि मित्रांनो तुम्ही पण सर्वजण कुठून लाईव्हमध्ये आले, लाईव्ह कुठून बघून राहिले नक्की कमेंट करून सांगा. मी पा तुमच्या संग बोलण्यासाठी गप्पा मारण्यासाठी एवढ्या थंडीत इकडे बाहेर येऊन बसली आणि तुम्ही लोक कमेंट पण करून नाही राहिले. किती खराब गोष्ट आहे हे. मला काही समजते की नाही? काही कमेंटा गिमेंटा करत असतात की नाही? का फक्त लाईव्हमध्ये पाहताच? लाईव्हमध्ये आले आणि कमेंट करत नाही, मग काय फायदा? तुम्ही सांगा. आधी येऊन फायदा काय मग? तुम्ही कमेंटच करत नाही, बोलतच नाही लाईव्हमध्ये तर. धनंजय, तुमची पण दुसरी कमेंट आली नाही परत. करा पटकन कमेंट करा, कमेंटमध्ये बोला, सांगा तुम्ही कुठून आले लाईव्हमध्ये, कोण्या गावावरून आले, तुमच्या जिल्ह्याचं नाव वगैरे सांगा. योगेश काय आहे? योगेश हाय. हाय योगेश. हाय योगेश, कशा आहात तुम्ही? मजेत आहात ना? तुम्ही पण कमेंट करून सांगा तुम्ही कुठून आले लाईव्हमध्ये, तर तुमचं गाव वगैरे कळवा. लाईव्हमध्ये कुठून आले तर मला पण माहीत पडो की बुवा कुठून लाईव्हमध्ये आले आपल्या आजची यूट्यूब फॅमिली. जण येतात, खूप सारे जण येतात. काय पडलं रे का? आ बुटके, मी म्हटलं घरात डबल गेला का कुत्रं गित्र?
बाय ना कुत्रे चुलच.
अम्मा ते चॅम्पियन तो हा जाऊन बसते ना होता ते गण्या त्या याच्यात होते मग अशी त्या याच्यात जाऊन बसले ते का होते. तर करा मित्रांनो पटापट कमेंट करा. मी तिकडनं बोलून राहिली मुलीबरोबर.
बाजूच्या घरात आहे ती. घरात खडखड आवाज आला, मला असं वाटलं की बा आता घरात काही गेलं का. दुपारी गाय गेली होती घरात त्याच्या. आणि घरात गाय गेली, गाईनं माहिती आहे का जे बाजारातलं जे सामान होतं ना आणलेलं ते सर्व खाल्लं होतं. योगेश काय म्हणाले? आन्वी तालुका सिल्लोड. आन्वी तालुका सिल्लोड. सिल्लोड तालुका. आणि जिल्हा कुठला येते हा? म्हणजे मी आन्वी हे गाव पहिल्यांदा ऐकलं बरं. मी याच्या आधी हे गाव ऐकलं नव्हतं, म्हणून विचारलं की हे तुमचा जिल्हा कुठला आहे. बोरं खाल्ले 2-4 दिवस मी ना, आणि भयंकर खोकला आला. एवढा खोकला आला का नाही अरमान, खोकला, सर्दी, ताप, काय पुसता, इंजेक्शन, सलाईन. जिल्हा संभाजीनगर. असं असं संभाजीनगर. ओ बरं बरं बरं, औरंगाबाद समजलं. छान आहे, चांगलं आहे. औरंगाबादवरून म्हणजे संभाजीनगरवरून तुम्ही आले, thank you, धन्यवाद. आणि स्वागत आहे तुमचं, आणि स्वागत आहे बरं तुमचं माझ्या लाईव्ह चॅनलवर, यूट्यूब चॅनलवर लाईव्हमध्ये <laughs> असं म्हणायचं होतं मला. तुम्ही माझे व्हिडिओ बघितले का योगेश दादा? तुम्ही माझे व्हिडिओ बघितले का या चॅनलवरचे? माझ्या Roshni & Harish या चॅनलवरचे माझे व्हिडिओ बघितले का? बघितले नसतील तर नक्की व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा व्हिडिओ आवडले तर. आणि सर्व व्हिडिओ माहीत आहे का कॉमेडी आहे, डान्स व्हिडिओ आहे, त्याचबरोबर स्टोरी व्हिडिओ आहेत. स्टोरी व्हिडिओ तर एवढे चांगले आहेत ना आमच्या भाषेत, म्हणजे जसं मी आता तुमच्याबरोबर बोलत आहे तर ती समजा आपली शुद्ध मराठी थोडीफार बोलते, हां, म्हणजे लाईव्ह घेताना. पण आमचे जे व्हिडिओ आहेत ना ते आमच्याकडील भाषेत आहेत. आणि तुम्हाला काय वाटते मी कुठल्या जिल्ह्यातली असणार, तुम्ही सांगा बरं. जी का आता तुम्ही की मी कोण्या जिल्ह्यातली असणार आणि कुकडली असेल सांगा बरं तुम्ही. करा कमेंट, पटापट कमेंट करा मित्रांनो, कमेंटमध्ये बोला. प्रयास, प्रयास रे, तिकडे आहेस का तू? रोहन, इकडे रे बा, ये रे बा. मा बाबू कसा शायना, इकडे हो मा.
मला एक घरातला लसणाचा गाठा आणि एक लाईनी प्लेट आणून देतो बा.
तर ते मी येताना सांगत असतो.
काय यार, दे रे.
मग तटून येताना सांगत जा ना.
मग मला माहित आहे का तू एवढं धावत पळत येशील मीरा माझ्याजवळ?
म्हणजे आता मग पाय उद्यापासून मी इथलं असं झोपत झोपत येतो.
हा हो, रीता प्रोडक्शन. हाय ताई, अकोला जिल्हा. ओ हो हो. <laughs> सांगा बरं योगेश दादा, खरंच सांगा मी कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहे, लाईव्हमध्ये कुठून आली आहे, तर तुम्ही पण सांगा. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही संभाजीनगरमधल्या, तर आता एक वेळा सांगा की बुवा मी पण कुठची आहे ते पण तुम्हीच सांगा, मी नाही सांगणार.
एकच देऊ का?
हा आण चांगला एक दोन गाठा आण आणि लगे प्लेट आण.
एक आणू का दोन?
<coughs> सांगणार रे बाबा.
हा सांग ना, एक आणू का?
हाय ताई, झालं की नाही चहा पाणी? काय करून राहिल्या?
एक आणू का दोन?
काय रे झालं 10 खेप सांग ना तुले.
लसणाचा गड्डा.
दोन आण बर लसणाचे गाठे दोन आण आणि एक प्लेट आण.
हा असं दोन सांग. मी मगापासून तुला विचारू राहिलो की एक आणू का दोन, एक आणू का दोन, एक आणू का दोन.
हा दोन आण दोन. अबे दोन सांगितले ना का तुला? अख्खी थैली आणायला सांगितली का तुले? अरे हो, पुरी थैली आणायला सांगितली का तुले?
विचारून नको राहिलो.
गोश्या आण
बरं.
आणि प्लेट रे. हे सोलले का मा तोंडात ठेवून देऊ का लसण? अय सांगितलं ना रे शंभड्या. तर या बरं पटापट लाईव्ह मध्ये या, कमेंट करा. काय लेकर लेकर आहेत ना, लहान लहान लेकर. जिल्ह्यामध्ये राहता, व्हेरी गुड. यांनी ओळखलं मला की मी कुठल्या जिल्ह्यात. सबस्क्राईब पण करा. माझी लाईव्ह मध्ये येत असतं ताईच्या नक्की जा. रीता प्रोडक्शन म्हणून चॅनल आहे लाईव्ह मध्ये. अरे आम्ही नेहमीच सर्व व्हिडिओ बघतो ताई तुम्ही. हा एवढी बसली तिथं खुडखुड करत तुमच्या संग बोलायले. तुम्ही लोक पाहता मट मट मले कमेंट करत ना काही नाही, असं कुठे असते? मी कमेंट करा पटपट, गोष्टी करू आपण मट मट जरा.
मी VN मध्ये व्हिडिओ एडिट केला ना, तर मला असं वाटलं बा, पण मी पाहिलं तर काहीच नाही, 0%.
हो ताई, व्हिडिओ अटकणारच, कारण की प्रॉब्लेम चालू आहे, नेटवर्क प्रॉब्लेम आहे जास्त म्हणून. या मित्रांनो, पटापट लाईव्हमध्ये या बरं. तर ठीक आहे मित्रांनो, आपण उद्या सकाळी भेटू आपण राईट 11 वाजता. चला तर या मग 11 वाजता लाईव्हमध्ये.